श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे दीप अमावस्या. तसेच याच amavsयेला ashadhiamavsya आणि gatariamavsya या नावाने देखील ओळखलं जातं. तसेच याच दिवशी gurupushyamrutyog देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तसेच गुरुपुष्यामृत योगावर जर काही वस्तू खरेदी केल्या तर त्यामध्ये देखील वृद्धी होते असे म्हणतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण या चुका झाल्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आता या अमावस्येच्या दिवशी राहू काळामध्ये पूजा चुकूनही करायची नाही. मग आपण दीप अमावस्येची पूजा करणार आहोत किंवा गुरुपुष्यामृत योगावरती भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत तर ही राहू काळामध्ये पूजा करायची नाही. तसेच या दिवशी आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहेत की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला कोणी हा एक पदार्थ खायला दिला तर चुकूनही खायचा नाही. आपण जर हा पदार्थ खाल्ला तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येण्यास सुरुवात होईल. मग या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आता या दिवशी gurupushyamrutyog आहे आणि गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही खरेदी केले तर त्यामध्ये वृद्धी होते असे म्हणतात. म्हणून भरपूर महिला व पुरुष या दिवशी खरेदी आवर्जून करत असतात. पण अमावस्येच्या दिवशी काही वस्तू या चुकूनही खरेदी करायच्या नाही. मग आता गुरुपुष्यामृतला जर आपल्याला काही खरेदी करायचं असेल, जसे की सोने, चांदी किंवा इतरही काही वस्तू असतील तर त्या आपण 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी सायंकाळी 4:45 नंतर आपण खरेदी करायचं आहे. त्या अगोदर अमावस्येच्या काळामध्ये आपण चुकूनही खरेदी करायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. तसेच सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी या दिवशी तेलाने मालिश करू नये. तसेच तेल देखील आपण या दिवशी खरेदी करायचं नाही. आता दुसरं म्हणजे अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही.
तर अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. आता आपल्याला काही पूजेचं साहित्य घ्यायचं असेल, मग अगदी अमावस्येच्या दिवशी पूजा करायची असेल किंवा गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपण 4:45 नंतर पूजा करणार आहोत, त्यासाठी काही आपल्याला पूजेसाठी साहित्य लागणार असेल तर ते साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचं आहे. अमावस्येच्या काळामध्ये चुकूनही खरेदी करायचं नाही. वाटल्यास तर तुम्ही सायंकाळी 4:45 नंतर जे काही साहित्य लागणार आहे तर ते साहित्य तुम्ही घेऊ शकता. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. तुम्ही अगदी त्या दिवशी जर केरसुनी घरात आणली तर लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो असे देखील म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही नंतर कधीही ती खरेदी करू शकता. आता gurupushyamrutyog आहे तर त्या मुहूर्तावर तुम्ही अगदी सैंधव मीठ खरेदी करू शकता, पिवळी मोहरी तसेच धने, माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी देखील खरेदी करू शकता. पण ज्या काही टोकदार वस्तू आहे, मग सुरी असेल, चाकू असेल, तर त्या वस्तू आपण या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी जर आपल्याला कोणी काही वस्तू खायला दिली तर त्या वस्तू चुकूनही घ्यायच्या नाही. आता शक्यतो तरी ज्या काही सफेद रंगाच्या वस्तू असतात, मग सफेद रंगाची अगदी खीर असेल किंवा सफेद रंगाचा अगदी पदार्थ कोणताही असो, मग पेढा असेल किंवा सफेद रंगाची बर्फी असेल, तर ती आपल्याला एखाद्या व्यक्तीने खायला दिली तर ती चुकूनही घ्यायची नाही. विशेषतः ज्या व्यक्तीला आपले चांगले व्हावे असे वाटत नाही किंवा तिला आपल्या मुलांची प्रगती देखील देखवत नाही. आता ती व्यक्ती आपल्यासोबत गोड बोलत असते, पण तिच्या मनामध्ये काय आहे ते देखील आपल्याला कळत असते. तर अशा व्यक्तीने जर तुम्हाला सफेद रंगाचा कोणताही पदार्थ या दिवशी खायला दिला तर चुकूनही ग्रहण करायचा नाही. विशेषतः तुमच्या घरामध्ये लहान मुलांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे, कारण की मुले कोणी काही खायला दिलं तर ते लगेच घेतात आणि त्यामुळे नंतर मुले आजारी पडतात किंवा त्यांना नजरबाधा होते किंवा इतरही काही गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागत असतो. कारण की अमावस्येचा दिवस म्हटला की या दिवशी तांत्रिक क्रिया देखील घडत असतात. आता कुठेतरी त्या गोष्टी बंद झालेल्या आहे, पण अजून पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. त्यामुळे अगदी आपण खबरदारी घेतलेली चांगलीच. आता हे काही अंधश्रद्धा पसरवणे नाही, पण आपण आपली काळजी घेतली तर परत पुढे आपल्याला कोणत्याही त्रासाला सामोरे जावे लागत नाही. त्यामुळे कोणीही सफेद रंगाचा पदार्थ या दिवशी दिला, अगदी कोणत्याही अमावस्येच्या दिवशी दिला तर तो आपण चुकूनही ग्रहण करायचा नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे.
तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही सफेद रंगाच्या वस्तू असेल तर मीठ या दिवशी चुकूनही कुणाला द्यायचं नाही, कारण की मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील समुद्रामध्ये होतं आणि त्याला देखील माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी अगदी कोणतीही जवळची व्यक्ती तुमच्याकडे मीठ मागण्यासाठी आली किंवा अगदी धने मागण्यासाठी आली तर ते चुकूनही द्यायचे नाही. आता धने बघा, आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांची पूजा ही करत असतो. तसेच धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे या दिवशी धने आणि आपल्या घरामधील मीठ हे कुणालाही द्यायचं नाही. उलट मीठ, तांदूळ, साखर या तीन वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव वास करते असे म्हणतात. त्यानंतर आता या दिवशी आणखीन एक गोष्ट आपण ग्रहण करायची नाही, तर ते म्हणजे दही. आता अमावस्येच्या दिवशी अगदी सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील आपण दही चुकूनही ग्रहण करायचे नाही. आपण जर असे केले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या दिवशी उपायांसाठी आपण दही आणत असतो, मग ते आपण देखील थोडं ग्रहण करतो, तर असं चुकूनही करायचं नाही. अमावस्येचा दिवस संपूर्णपणे टाळायचा आहे. या दिवशी अगदी दही देखील कुणालाही देऊ नये, संध्याकाळी देखील नाही आणि सकाळी देखील नाही. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. आपण मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही, कारण की अमावस्येच्या दिवशी वातावरणामध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि या दिवशी जर आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर ती नकारात्मकता आपल्याकडे येते असे म्हणतात. आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की जेव्हा पण amavsya असेल तर तेव्हा महिलांनी केस मोकळे सोडून कुठेही बाहेर जाऊ नये. अगदी तुम्हाला बाहेर जायचं असेल तर आपण आपले केस बांधून जायचं आहे. तसेच आपल्याला जर कुठे प्रवास करायचा असेल, लांब कुठे आपल्याला देवाला जायचं असेल तर आपण अमावस्येचा दिवस टाळायचा आहे. आपण इतर कोणत्याही दिवशी जाऊ शकता किंवा amavsya झाल्यावरती गेला तरी पण चालेल, पण अमावस्येचा दिवस आपण टाळायचा आहे. अगदी तुम्हाला जाणे गरजेचेच असेल, अगदी कुठेही तीर्थयात्रेला जायचं असेल तर अगदी तुम्ही पहिल्यांदा देवांना नारळ फोडायचा आहे आणि त्यानंतर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि मग तुम्ही जाऊ शकता. पण शक्यतो तरी या दिवशी लांब कुठे प्रवासासाठी जाणे टाळावे. आता या दिवशी अगदी विवाहाची बोलणी देखील आपण करायची नाही किंवा अगदी मुलामुलीचा बघण्याचा कार्यक्रम असेल तर तो देखील कार्यक्रम आपण या दिवशी टाळायचा आहे. तुम्ही नंतर कधीही करू शकता, पण हा दिवस आपण टाळावा. तसेच या अमावस्येच्या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात. मग ते आपल्या दारावरती जर कुणी आलं, अगदी महिला असेल किंवा इतर कोणतीही व्यक्ती असो, तर त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नाही. तसेच या दिवशी आपण कुणावरतीही काठी उचलायची नाही किंवा अगदी लहान मुलांना देखील आपण या दिवशी ओरडायचं नाही, घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते आणि त्यानंतर आपण जरी पूजा करायला बसलो तरी पण आपले संपूर्ण लक्ष त्याकडेच असते, त्यामुळे याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहतो. पण या व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी चुकूनही अन्न ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार हे होत असतो. आता या दिवशी गुरुपुष्यामृतची पूजा तुम्ही सायंकाळी 4:45 नंतरच करायची आहे. तसेच या दिवशी राहू काळ देखील आहे आणि राहू काळामध्ये पूजा सेवा ही केली जात नाही. आता तुम्ही जर राहू काळाला मानत असाल तर त्या काळामध्ये आपण अगदी दीप अमावस्येची जी काही पूजा आहे तर ती करायची नाही किंवा गुरुपुष्यामृतचं तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर त्या काळामध्ये करायचं नाही. आता अमावस्या तिथीची सुरुवात ही 23 तारखेला रात्री 2:28 सुरू होत असून ही अमावस्या 24 तारखेला उत्तर रात्री 12:40 असणार आहे. तर या दिवशीचा राहू काळ हा दुपारी 1 ते 3च्या दरम्यान असणार आहे. मग या 2 तासांच्या काळामध्ये आपण कोणतीही पूजा ही करायची नाही किंवा इतरही काही शुभ गोष्टी करायच्या असतील तर त्या चुकूनही या काळामध्ये करायच्या नाही. मग अगदी तुम्ही अमावस्येची पूजा सकाळीच अगदी 12:30 पर्यंत उरकून घेऊ शकता किंवा अगदी संध्याकाळी सायंकाळी म्हणजेच 3च्या नंतर जरी तुम्ही पूजा मांडणी केली तरी पण चालेल. पण आपण दुपारी 1 ते 3चा जो काही राहू काळ आहे तर त्या काळामध्ये पूजा करायची नाही. तुम्ही जर राहू काळाला मानत असाल तर हा काळ आपण संपूर्णपणे टाळायचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.